जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर सगळे मजेत ना? मजेत राहा मित्रांनो. बघू शकता आपला वॉलपेपर कसा, जय श्रीराम. आजचा जो फॉन्ट दिलेला आहे मी तो सेम हाच फॉन्ट आहे, काही बदल नाही. मी त्या फॉन्टमधून हे जे पी एन जी किंवा वॉलपेपर आहे ते बनवलेलं आहे. ठीक आहे. <clears throat> तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला एक पासवर्ड आहे, तो व्हिडिओमध्ये मी एका ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे. तर सिम्पली तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं, युनिकोड पॅड जे आहे ते ॲप इन्स्टॉल करून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही जो आपलं दिलेलं मी जो लिंक आहे फॉन्टची ती तिथनं फॉन्ट डाउनलोड करून घ्यायचा. फॉन्ट सिम्पली डाउनलोड केल्यानंतर युनिकोड पॅड ॲपमध्ये यायचं आणि जे इथं तुम्हाला हे ऑप्शन दिसतं आहे फॉन्ट, तिथं जाऊन सिम्पली डिफॉल्ट आहे, इथं सिलेक्टमधून तो फॉन्ट ॲड करून घ्यायचा. मी already D G font by Shubhya calligraphy हा ॲड केलेला आहे. ठीक आहे. तुम्ही बघू शकता याचा युनिकोड जो आहे खतरनाक आहे एकदम. आता सिम्पली मी तुम्हाला एखादं नाव बनवून दाखवतो. ठीक आहे. सिम्पली आता हे आपण डिझाईनसाठी टाकू. ठीक आहे. तर आता आपण बनवूया सिम्पली कुठलं एक नाव नाव बनवूया. ठीक आहे. तर हा आपण तुम्हाला डेमोसाठी मी राम नाव दाखवतो बनवून. ठीक आहे. रामच बनवू आपण. सिम्पली आर घेतला, र घेतला सॉरी. त्यानंतर त्याला जी दांडी आहे ती स्मॉलमधली देऊन टाकू आपण. ठीक आहे. रा झाला. ठीक आहे, राम. त्यानंतर म साठी इथं तुम्हाला एक छोटा म भेटून जाईल, राम. आणि मला जी दांडी द्यायची ती दांडी अशी सिम्पली प्रकार डिझाईनमध्ये देऊन टाकायची, राम. सिम्पली पुन्हा इथं जाऊन स्पेस द्यायचा, म्हणजे ही डिझाईनची दुसरी बाजू ती टाकून द्यायची. सिम्पली कॉपी करायचं, पिक्सल लॅबमध्ये जायचं मित्रांनो. सिम्पली पिक्सल लॅबमध्ये येऊन जायचं. आता मी ही जी वॉलपेपर जी पी एन जी आहे तीच आहे. सिम्पली ह्या जो फॉन्ट आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आणि तिथं पेस्ट करून द्यायचं. बघू शकता राम हे नाव येऊन गेलेलं आहे. आता तुम्हाला कलर चेंज करून दाखवू आपण. व्हाईट कलर घेतला, बघू शकता मित्रांनो. <clears throat> एकदम खतरनाक असा कॅलिग्राफी फॉन्ट आहे. तुम्ही याच्यापासून तुमचा लोगो बनवू शकता, काही बनवू शकता. ठीक आहे. एकदम खतरनाक प्रकारे बनवलेला आपला फॉन्ट आहे. तर सिम्पली प्रकारे डाउनलोड करून घ्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर लोक जय श्रीराम.